इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, SM Network P4 Marathi.
Sachin कांबळेंना आपल्या भागामध्ये श्रावण बाळ म्हणूनच संबोधलं जातं.
आणि ह्या भागात सचिन म्हणले की सगळे ओळखणारे लोक आहेत.
एक नंबरमध्ये आम्ही दीपाली सचिन कांबळे यांना आम्ही फुल पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांना निवडून आणणारच.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 1च्या इच्छुक उमेदवार सौ दीपाली सचिन कांबळे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांना विचारूयात की येणारी इलेक्शन आपण ही कशा पद्धतीने लढवणार आहात?
नमस्कार, मी सौ दीपाली सचिन कांबळे, प्रभाग क्रमांक 1 मधून मी इच्छुक उमेदवार आहे. माझ्या भागातील गटरीची स्वच्छता नाही, पाण्याची व्यवस्था नाही, पाणी 8-8 दिवसातून येते. याच्या समस्या मी निवडणुकीनंतर सोडवेन.
आता आपण बघितलं असाल, प्रभाग क्रमांक 1च्या इच्छुक उमेदवार दीपाली सचिन कांबळे यांचे पती जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे व जांभळे गटाचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात व तसेच त्यांनी संजय गांधी निराधार कमिटी योजनेवरती देखील त्यांनी काम केलं आहे. आपण त्यांना विचारूयात की येणारी ही निवडणूक आपण कशा पद्धतीने लढणार आहात?
येणारी निवडणुका म्हणजे गावाला पाणी नाही आहे, पाणी ते नाही, स्वच्छ गटारी नाहीत, रस्त्याला सगळे खडबडीत रस्ते आहेत. हे म्हणजे काहीच काम झालेलं नाही आतापर्यंत. याविषयी मी सगळी जे निवडून येतील, ज्यावेळी माझ्या मिसेस निवडून येईल त्यावेळी मी ती सगळी कामं मी पूर्ण करीन.
तुमचे वडील गजानन कांबळे यांचा तुम्हाला एक वारसा लाभलेला आहे, याचा काय उपयोग होईल का ह्या?
म्हणजे आमचे गेले तर मार्गदर्शन म्हणजे अशोकराव जांभळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आमचे वडील गजानन अंतू कांबळे हे गेल्या 80 वर्षापासून या कामात आहेत. तरी पण आमचा म्हणजे आमचा वारसाच कोण नाही आतापर्यंत कोण चालवला. तरी आता हे आम्हाला जांभळे साहेबांची दिल्यात आम्हाला, बाबा लढवा म्हणजे संधी दिलेली आहे, त्या संधीचं आम्ही सोनं करण्याची काम करू.
येणारी ही निवडणूक आपल्या प्रभागामध्ये आपण नागरिकांच्या समस्या इथं येऊ नयेत यासाठी तुम्ही काय कराल?
यासाठी आता मी भरपूर नाही पण रेशन कार्डची कामं केलेली आहेत, नाहीतर एक 2,500 लोकांची रेशन कार्डची कामे, पेन्शनची नाही, एक 3-4 हजार रुपये हे कामं मी केलेले आहेत अगोदरही. आणि आता ही लोक की प्रत्येक तोंडात आहे की बाबा सचिनला एकदा संधी देऊन बघूया. म्हणजे समाजात देखील मला म्हणाले की लोकांना एकदा सचिनला एक संधी देऊन दिल्यानंतर काय होते ते बघूया, तर पहिला काम काय काम करतोय. आता तर मी नाही काम जे मी नगरसेवक नाही ह्याच्यातनंच मी भरपूर काम तर केल्यातच, तर जे नगरसेवकांचे काम करायला पाहिजे होते ते मी करून देतात. मग हे रेशन कार्डचं काम कोणाचं होतं? नगरसेवकांची होती. आता तुम्ही माझ्या नंतर भागात जर गेला तर तुम्ही त्यांच्या समस्या जाणू शकताल.
बरोबर.
स्वतः मी मग एवढं की माझ्या घरात तुळशीपत्र ठेवून जन मी माझ्या घरचा विचार न करता एवढा मी लोकांचा विचार आता आतापर्यंत नाही दादा म्हणा गेलं तर नाही, मी घरात कधी विचार केला नाही, एवढं मी लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि लोकांच्या घरात काय समस्या आहेत ही मला सगळं जाणीव झालेलं आहे.
बरोबर. ज्यांची ह्या प्रभागामध्ये उमरा टू उमरा, घर टू घर ओळख असलेले असे सचिन कांबळे साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना आणखीन एक प्रश्न विचारूया. या ठिकाणी प्रभाग क्रमांक हा एक इतका मोठा असताना आपण ही यंत्रणा कशा पद्धतीने प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणार तुमची ही यंत्रणा?
यंत्रणा म्हणजे जे आता बाबा ज्यावेळी नगरसेवक म्हणून माझी मेसेज जाईल, त्यानंतर काय त्या लोकांपर्यंत समस्या आहेत त्या सगळ्या मी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आणि त्या मी आणायपर्यंत मी बघणार सुद्धा आहे.
आपले माजी आमदार जांभळे साहेब यांनी आजपर्यंत ह्या प्रभागासाठी केलेलं काम असेल, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल का?
नाही, माझे सर तुम्हाला सांगा म्हणजे माझी परिस्थिती पण नव्हती एवढं. माझे माझे जीवाला जीव देणारे माझे नितीनराव अशोकराव जांभळे साहेब यांनी एवढं मला सांभाळलं की साहेब, मी एका सायजिंगला कामाला होतो, सायजिंगला कामाला होतो, वंदना सायजिंग म्हणून अजून खंजिरीमध्ये आहे काय, त्या सायजिंग मधून उचलून तर मला आता इथं उभा केलं त्यांनी, मला माहित नसताना. एवढं त्या माणसाचं माझ्यावरती जीव आहे, जीव पण होता सोडा, खरं भावाला भावासारखा एवढा ते जवळ होता व्यक्ती, ही व्यक्ती.
म्हणजे जांभळे घराण्यांनी केलेलं कांबळे घराण्यावर प्रेम आणि ह्या प्रेमापोटी असलेलं त्यांचं पाठबळ, या पाठबळाच्या जोरावर येणारी निवडणूक सचिन कांबळे असतील आणि त्यांच्या मिसेस असतील, ह्या दोघांनीही या प्रभाग क्रमांक 1 मधून निवडणूक लढवण्याचा चंग बांधलाय आणि ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल काय?
दिसून येणार की जर काय जर झालं, जनतेने जर आम्हाला जर कौल जर दिला तर ते आम्ही तुम्हाला करून देऊच आणि ते काम करून दाखवूया.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, प्रभाग क्रमांक 1च्या दीपाली सचिन कांबळे ह्या आपल्यासोबत जोडले गेल्या होत्या. आपण त्यांच्या पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि इथं थांबूया. धन्यवाद. या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारूया उमेदवाराबद्दल आपली प्रतिक्रिया काय असेल.
सचिन आणि दीपाली तसं सर्वसामान्य कुटुंबातून येतात. यांची आर्थिक परिस्थिती नसताना देखील कांबळे साहेबांनी यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला त्यांनी पात्र ठरत आज त्यांच्या कामाच्या जोरावर त्यांनी साहेबांच्याकडून आपला विश्वास संपादन करून त्यांनी तिकीट मिळवलं किंवा त्यांनी आता तिकीट मिळवण्याच्या रेसमध्ये फसलाय. आणि त्यांची कामं अशी आहेत की सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणं, सर्वसामान्य म्हणजे उमरा टू उमरा कळायला हा माणूस आहे. आणि त्याच्यामुळं मला 100% खात्री आहे की माझ्यासारखा सामान्य नागरिक आणि ह्या गावातला आणि आमच्या भागातला प्रत्येक सामान्य माणूस असं म्हणेल की सचिन कांबळे जर इथं निवडून आले किंवा दीपाली त्यांची मिसेस जर इथं निवडून आल्या तर हे त्यांच्या घरातला विजय असणार आहे. तुम्ही जसं म्हटला किंवा आपण म्हणतो जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, या हिशोबानंच आम्हाला असं वाटते की ही इलेक्शन एका सर्वसामान्य माणसाच्या, सर्वसामान्य कुटुंबातील एका सामान्य व्यक्तीचे आहे आणि ज्याच्यासाठी पूर्ण प्रभागातील लोक आपल्या मनापासून ते बूथपर्यंत येणार आणि त्यांना निवडून देणार असा आमचा सर्वांचा ठाम विश्वास आहे.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत केलेली कामं तुम्हाला काय असे आठवतात का? कितपत कामं झाले त्यांच्याकडून?
संजय गांधी निराधार योजना तसंच श्रावण बाळ योजना या इतपत पोहोचलेल्या त्यांच्या प्रत्येक घरापर्यंत की जवळजवळ 2,500 पेक्षा जास्त लोकांची यांनी संजय गांधी निराधार योजना केलेली आहेत. तसंच श्रावण बाळ योजना ही योजना तर इतकी लोकप्रिय केली यांना की सचिन कांबळेंना आपल्या भागामध्ये श्रावण बाळ म्हणूनच संबोधलं जातं आणि जांभळे साहेब स्वतः त्यांना श्रावण बाळ म्हणून बोलवतात.
आपण या ठिकाणी काही आणि महिला आहेत, त्यांच्याशी आपण हितगुज करूया. का की काय वाटतंय की उमेदवारांबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
उमेदवाराबरोबर आमची चांगली प्रतिक्रिया आहे.
काय कामाबद्दलच तुम्ही मत बोला.
त्याने कामं भरपूर केलेले आहेत. रेशन कार्डाची, हे पेन्शनचे भरपूर कामं ह्या भागात केलेले आहेत. आणि ह्या भागात सचिन म्हणले की सगळे ओळखणारे लोक आहेत. सचिन जांभळे साहेबाच्या जवळ थांबूनच आणि जांभळे साहेबांनी त्याला सगळे कामकाज देऊन आतापर्यंत सचिननं भरपूर कामं केलेले आहेत तिथं. सचिन हे सगळ्यांच्या माहितीतला आणि सगळ्यांच्या ओळखीतला आहे आणि त्याची मिसेस दीपाली कांबळे यांना आम्ही निवडून देणार.
निवडून आपण या ठिकाणी बघितलं असाल की इथल्या सामान्य नागरिक आपण त्यांना माहिती विचारूया की सांगा.
सचिन कांबळ्यांनी, सचिन साहेबांनी आमची पण पेन्सिल केलेली आहे आणि सर्व कुटुंबाची केलेली आहे, भरपूर केली.
सामान्य कुटुंबातील व्यक्ती ही इलेक्शनला उभं राहत असताना तुमच्या सगळ्या नागरिकांची त्यांना कशा पद्धतीने साथ असेल काय?
हो, साथ असणार की, सगळ्यांची साथ आहे, आमची सुद्धा आहे.
भागाचा विकास करताना एक उमेदवार म्हणून तुम्ही सक्षम उमेदवार देत आहात. तुम्हाला नक्की तुम्ही जनतेने जर ठरवलं तर उमेदवार आपली ही नक्कीच निवडून येऊ शकते. तुम्ही सगळ्यांनी साथ देणार का?
देणार, साथ देणार.
माझं नाव मुकुंद सखाराम कांबळे. जी जे कामं आजपर्यंत सचिन साहेबांनी केलेले आहेत, ती जेवढे अडचणीत असतील, ती कुठली होत नाहीत, ती कामं स्वतः त्यांनी केलेली आहेत. त्यांच्याबद्दल मला फार अभिमान आहे आणि आम्ही त्याच्या पाठीमागे खंबीरपणा उभा राहून सचिन साहेब एक नंबर क्रमांक 1 नंबरमध्ये आम्ही दीपाली सचिन कांबळे यांना आम्ही फुल पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांना निवडून आणणारच आणि त्यांचा विजयाच्या गुलाल आम्ही लावल्याशिवाय गप बसणार नाही. कारण आम्ही ही सगळे कार्यकर्ते समाजातली किंवा इतर असे सगळ्यांचे कामं जेवढे अडचणीत असतील तेवढे तेवढे सगळे जास्तीत जास्त पूर्णपणे त्यांनी केलेले आहेत आणि जेवढे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांचा पाठिंबा आम्हाला फुल आहे आणि आमचाही पाठिंबा त्यांना आहे आणि त्यांना विजयाचा गुलाल लावल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही, हा आमचा एवढा शब्द आहे.
या ठिकाणी आपण बघितलं असाल, प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवार कांबळे वहिनी असतील, सचिन कांबळे असतील, या सर्वांना इथले स्थानिक नागरिकांनी एक चंग बांधला आहे की येणाऱ्या या इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कोणत्याही परिस्थितीत त्यांना नगरसेवक केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, असा इथल्या नागरिकांनी एक चंग बांधला आहे. त्यांना या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतोय आणि इथे थांबतोय. धन्यवाद.